उन्हाळ्यामध्ये खाण्यासाठी थंडगार असं फ्रूट कस्टर्ड आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर करायला अतिशय सोपा प्रकार आहे. याच्यामध्ये भरपूर फळं असली तरीसुद्धा लहान मुलं आवडीनं खातात. चला तर मग लगेच करायला घेऊ. एक लिटर दूध या ठिकाणी मी पातेल्यामध्ये गरम करायला ठेवत आहे. म्हशीचं दूध याकरता वापरायचं. एक लिटर दुधापैकी थोडं अर्धा कप दूध जे ते बाजूला ठेवायचं आणि बाकीचं दूध गरम करायला घेतलं. आता उरलेलं अर्धा कप दूध जे होतं ते बाउलमध्ये काढलं. याच्यामध्ये चार टेबलस्पून म्हणजे चार मोठे चमचे कस्टर्ड पावडर जी बाजारात तयार मिळते ती घातली. जर तुम्हाला कस्टर्ड थोडंसं दाटसर असं आवडत असेल तर एक टेबलस्पून कस्टर्ड पावडर जास्त घाला. थंड दुधामध्ये ही पावडर घालायची जेणेकरून त्याच्या गुठळ्या होत नाही. हे असं चांगलं हलवून घ्या आणि गुठळ्या काढून घ्या. एकजीव असं हे मिक्स करून घेतलंय. आता तुमच्या आवडीनुसार याला गोडी किती हवी आहे त्यानुसार याच्यामध्ये साखर घातली. वन थर्ड कप साखर किंवा साधारणपणे आठ ते दहा चमचे साखर याच्यामध्ये घातली. आता जे दूध गरम करायला ठेवलं होतं ते असं तापत आलं की याच्यामध्ये कस्टर्ड पावडरचं मिश्रण घातलं. कस्टर्ड पावडर जी आहे ती तळाशी बसते, त्याच्यामुळं हे असं हलवून घ्यावं लागतं. एकदा का या पातेल्यामध्ये कस्टर्ड पावडर घातली की याला सतत हलवायचं आहे, कारण कस्टर्ड पावडर तळाशी बसून करपू शकते, त्याच्यामुळे याला सतत असं ढवळत राहायचं. मंद आचेवर तळापासून एकसारखं ढवळत राहा. जसं जसं तुम्ही हे हलवायला लागता तसं दूध जे ते घट्टसर असं व्हायला लागतं, कस्टर्ड पावडर शिजते. एक दहा मिनिटं मंद आचेवर जोपर्यंत दूध थोडंसं दाटसर असं होत नाही तोपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिटानंतर गॅस बंद केला. गॅस बंद केल्यावर सुद्धा अधूनमधून याला ढवळत राहायचं, नाहीतर वर जी आहे ती साय जमा होते. हे बघा, अधूनमधून याला असं ढवळत राहा. पूर्णपणे हे थंड होऊ द्यायचं आणि थंड झालं की एका बाउलमध्ये काढलं. हे बघा, छान असं दाटसर बनलं आहे. जेव्हा हे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवता, पूर्णपणे गार करून घेता तेव्हा हे अजून दाटसर असं होतं. आता याच्यामध्ये सुक्या मेव्याचे काप घातले. काजू, बदाम, पिस्त्याचे काप आहेत, थोडेसे बेदाणे आहेत आणि हे असंच फ्रीजमध्ये गार व्हायला ठेवायचं. छान थंडगार असं झाल्यानंतर आपण याच्यामध्ये फळं घालणार आहोत. आवडीनुसार फळं तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. शक्यतो जे सिट्रस फ्रूट्स आहेत म्हणजे संत्री, मोसंबी ही घालू नये. तर या ठिकाणी एक मोठा चिक्कू घेतलेला आहे आणि चिक्कूची साल काढून घ्यायची आणि याचे छोटे असे चौकोनी काप करून घेतले.
त्यानंतर सफरचंदाचे सुद्धा छोटे चौकोनी काप करून घेतलेले आहेत. ही दोन्ही फळं दुधामध्ये खूप छान लागतात, त्याच्यामुळं अवश्य घाला. त्यानंतर या ठिकाणी मी छोटी काळी द्राक्ष असतात ती घेतली आहे, तसेच डाळिंबाचे दाणे याच्यामध्ये घालणार आहे. याशिवाय तुम्ही आवडत असेल तर केळी घालू शकता, पपई घालू शकता. पायनॅपल, मोसंबी, संत्री अशी फळं जी खूप आंबट असतात ती शक्यतो याच्यामध्ये घालायची नाही. आता थंड झालेलं फ्रीजमधलं कस्टर्डचं बाऊल काढलं. सगळ्यात शेवटी अगदी सर्व करायच्या वेळेस याच्यामध्ये फळं घाला. सफरचंद, चिक्कू, द्राक्ष, डाळिंबाचे दाणे असे एक एक फळं याच्यामध्ये घातली. छान दाटसर क्रीमी असं टेक्स्चर कस्टर्ड पावडरमुळे येतं. ड्रायफ्रूट्स जेव्हा कस्टर्डसोबत दुधामध्ये भिजतात, थंडगार होतात तेव्हा ते खूप छान लागतात. फळं सर्विंगच्या वेळी फ्रेश घातली की त्यांची चवही बदलत नाही. एकदा का ही फळं घातली की सगळं हलवून मिक्स करून पुन्हा फ्रीजमध्ये साधारणपणे अर्धा तास हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. हे असं एकदा सेट झालं की आपलं थंडगार असं फ्रूट कस्टर्ड तयार आहे. वरून सजावटीसाठी थोडेसे टुटी फ्रुटी घातले. दिसायलाही खूप सुंदर असं दिसतं. मस्त क्रीमी असं फ्रूट कस्टर्ड आपलं तयार झालं. लहान मुलांप्रमाणेच मोठ्यांनासुद्धा फ्रूट कस्टर्ड जे आहे ते खूप आवडेल असा प्रकार आहे. उन्हाळ्यामध्ये अवश्य करून बघा. त्याचप्रमाणे अजून कोणते उन्हाळ्यामध्ये करण्यासारखे थंडगार असे प्रकार जर का तुम्हाला पाहायचे असतील तर कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.